शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी आजचं लोडिंग चालू आहे. 26/5/2025चा व्हिडिओ आहे. हे जे लोडिंग चालू आहे हे श्री देवेंद्र बेळगे सर, त्याचबरोबर श्री विठ्ठल आव्हाड सर श्रीवर्धनसाठी डबल बाटा 5 किलोच्या बॅगमधील केशर आंबा हे जे लोडिंग चाललेलं आहे हे आज दिनांक 26/6/2025चा व्हिडिओ आहे. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. डबल बाटा म्हटलं तर हे जे रोप आहे हे लावले की फास्ट वाढते आणि एकच वर्षात उत्पादन, कीड रोगाला बळी पडत नाही. खात्रीची रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. महाराष्ट्रात आपल्याला 225 रुपयाला रोप हे घरपोच येते. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल मिळते. मागच्या व्हिडिओमध्ये आपण 6000 रोपं बघितलेली आहेत. अशी रोजची रोपं जाऊन आता 2000 रोपं राहिलेली आहेत. तर रोज असं आपलं मोठमोठं लोडिंग असते. शासनमान्य नर्सरी आहे, खात्रीची रोपं आहेत, त्याचबरोबर अनुदानाला बिल आणि लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.